तुम्हा सर्वांना जन्माष्टमीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. यावर्षी श्रीकृष्णाची पाच हजार दोनशे एक्कावन्नावी जयंती आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की द्वापार युगामध्ये श्रीकृष्णामुळेच कंस, जरासंध आणि कालयवन या राक्षसांचा वध झालेला होता आणि श्रीकृष्णांनी पांडवांना मदत करून देवाने अधर्मी अशा कौरवच्या वंशाचा नाश केलेला होता. सर्वजण जन्माष्टमीची विशेष पूजा ही रात्री बारा वाजताच्या सुमारास करतो, कारण मध्यरात्री श्रीकृष्ण भगवान प्रगट झालेले होते. तर आता ह्या जन्माष्टमीची पूजा विधी कशी करावी, त्याला काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. आपण ज्या मूर्तीची पूजा करणार आहोत ती भगवान श्रीकृष्णांची मूर्ती घ्यायची आहे. सोबतच दिवा घ्यायचा आहे, फुले घ्यायची आहेत, तुळशीची पानं, एक मोरपंख, देवाला बासरी प्रिय आहे ती, सोबतच गाईचं जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर गाईची सुद्धा मूर्ती घेऊ शकता. देवाचं मुकुट, वस्त्र, कुंकू, अष्टगंध, अक्षता, देवासाठी गोड नैवेद्य म्हणून जे असेल साखर, गूळ किंवा काही असेल ते गोडाचा नैवेद्य एक घ्यायचा आहे, जो तुम्ही प्रसाद बनवला असेल. पंजिरी म्हणून प्रसादसुद्धा श्रीकृष्णाला अर्पण करतात, तो घेऊ शकता. अशा प्रकारे पूजेसाठी आवश्यक सामान घेऊन आपण श्रीकृष्ण भगवानांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना तुम्ही जे मंत्र आहेत तुम्हाला जसे येतात तसे किंवा सद्भावाने नुसता अभिषेक जरी घातला तरीसुद्धा तो देवाला स्वीकार असतो. तर तुम्हाला येत असेल तर तुम्ही म्हणू शकता ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः, अशा प्रकारे जे मंत्र आहेत ते म्हणू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा क्रूम कृष्णाय नमः, क्रूम कृष्णाय नमः, अशा प्रकारे मंत्राचा जाप करून तुम्ही श्रीकृष्ण भगवानाला जर स्नान आणि अभिषेक घातला तर खूप सुंदर पद्धतीने तुमची पूजा संपन्न होईल.
त्याआधी.
आपणच श्री गणेशाची पूजा करतो. मी इथे श्री गणपती बाप्पाची पूजा केलेली होती. गणपतीला सुद्धा आपण पाण्याने आणि दुधाने स्नान घालायचं आहे आणि गणपती बाप्पाला फुले वस्त्रे अर्पण करून दिवा लावायचा आणि त्यानंतर श्रीकृष्णाला एका तांबड्यामध्ये घेऊन शुद्ध पाण्याने, पंचामृताने आणि दह्याने, लोण्याने पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने अशा प्रकारे अभिषेक घालायचा आहे. देवाजवळ आपण बासरी, मोरपंख अवश्य ठेवला पाहिजे. सोबतच भगवान श्रीकृष्णांना अष्टगंध आणि कुंकवाचा टिळा लावून आपण त्यांच्यासमोर धूप आणि दिवा लावायचा आहे. तुळशीची पाने टाकून लोणी आणि साखरेचा नैवेद्यसुद्धा आपण दाखवू शकतो. आणि मंत्रांमध्ये ओम कृष्णाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र किंवा तुम्हाला जो श्रीकृष्णांचा मंत्र आवडेल त्या मंत्राचा तुम्ही जाप करू शकता. आता हा उपवास कसा करतात, तर जन्माष्टमीचा उपवास हा दिवसभर करायचा असतो आणि नवमीच्या तिथीला पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही जेवण करू शकता.
तर आता बघा, माझा श्रीकृष्णांचा अभिषेक इथे करून झालेला आहे. मी देवाला छानपैकी अभिषेक आणि स्नान घातला आणि देवाला वस्त्रे अर्पण केलेली आहेत, कंठीहार अर्पण केलेला आहे, मुकुट अर्पण केलेला आहे. आणि आता आपण भगवान श्रीकृष्णांचा जो पाळणा आहे जन्मोत्सवासाठी आपण वापरणार, त्या पाळण्याला सुद्धा स्वच्छ पुसून त्याची अगोदर पूजा करायची आहे, त्याला अक्षता व्हायच्या आहेत. भगवान श्रीकृष्णांच्या मूर्तीला आपण अष्टगंध लावणार आहोत. अष्टगंधासोबतच तुम्ही कुंकुम टिळा लावू शकता, हळदीचं लेपन करू शकता. भगवान श्रीकृष्णांना छान प्रकारे काजळ असं टिक्कासुद्धा लावू शकता. जितकं कराल तितक्या तुमच्या भक्तीमध्ये देवाला स्वीकार असतं. आणि अक्षतासुद्धा देवाला व्हायच्या आहेत. अशा प्रकारे मूर्तीचं पूजन झाल्यानंतर आपण जो पाळणा आहे तिथे वस्त्र अर्पण करणार आहोत. पाळण्याला अक्षता वाहून, हळदी कुंकू वाहून त्याचंसुद्धा पूजन करायचं आहे आपल्याला. आणि या पाळण्याच्या पूजेनंतर आपण तिथे मूर्ती विराजमान करू शकतो. त्यानंतर मूर्तीला आपल्याला तुळशीपत्र, फुलं व्हायची आहेत. सोबतच जी फळं असतील ती सुद्धा परमेश्वराला अर्पण करायची आहेत. आणि देवासमोर सढळ हाताने जी देणगी आहे ती म्हणून आपल्या हातांनी दान घडावे म्हणून पैसे आपण अर्पण करायचे आहेत, जेणेकरून आपल्या हातांना सतत दानाची सवय लागते आणि परमेश्वराची असीम कृपा अशी प्राप्त होते. त्यानंतर परमेश्वराला निरंजनाने ओवाळायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती, कापूर आपल्याला लावायचं आहे. बऱ्याच ठिकाणी श्रीकृष्णांना प्रसादामध्ये पंजिरी अर्पण करतात. पंजिरी कशी, तर काजू, बदाम, बेदाणे, मखाणा, आले, बडीशेप, धणे, जिरे आणि साखर या सगळ्या गोष्टी मिसळून त्याची पंजिरी बनवतात. बऱ्याच ठिकाणी मखाण्याची खीर देवाला अर्पण करतात. आणि श्रीकृष्णाच्या या पूजेमध्ये ना नेहमी तुळशीची पानं अवश्य आपण ठेवावी, कारण तुळस ही विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यांची लाडकी आहे आणि श्रीकृष्णाला तुळशीशिवाय प्रसाद स्वीकार करत नाहीत. आज सोमवार असल्यामुळे आपण सोमवारी भगवान शिवाचा सुद्धा अभिषेक करायचा आहे आणि भगवान शंकराला सुद्धा बेलपत्र वाहून, अक्षता वाहून, जवस अर्पण करून पूजा करायला पाहिजे. आणि श्रीकृष्णांची पूजा सुद्धा त्यानंतर करायची आहे. माता आधी श्रीकृष्णाची मग गाईची पूजा करावी. नंतर गाईच्या संगोपनासाठी आपण दानसुद्धा देऊ शकतो, गाईला हिरवे गवत देऊ शकतो. अशा पद्धतीने मी केलेली गोकुळाष्टमीची पूजा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा.